खामगाव शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गेरू माटरगाव धरणानजीक काल रात्री बिबट्याच्या उपस्थितीने कंत्राटदाराच्या कामगाराची घाबरगुंडी उडाली. पाणी पुरवठा विभागाच्या संबंधित कंत्राटदाराचा कामगार शुभम इंगळे हा गेरू माटरगाव येथील रहिवासी असून काल रात्री 9 वाजता तो वॉल बंद करण्यासाठी धरणावर गेला होता. दरम्यान धरणावर जाताना त्याला बिबट्याचे दर्शन झाले. यापूर्वी देखील बिबट्याने यावेळी उपस्थिती दर्शवलेली आहे. त्यामुळे शुभम इंगळे हा गावात पळत आला व त्याने वडिलांसह 2-4 जणांना धरणावर नेऊन वॉल बंद केल्याची माहिती मिळाली आहे. खामगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या या गेरू माटरगाव धरणाकडे वन विभागाने लक्ष द्यावे, तसेच संबंधित कंत्राटदाराने देखील कामगारांना सुरक्षेच्या उपाययोजना कराव्या अशी मागणी आहे. याबाबत कामगार शुभम इंगळे यांनी काय माहिती दिली आपणच ऐका.
तर आपल्या धरणावरती ते बजरंगबलीचं मंदिर आहे का नाही, तरी बिबटा आढळला. मग नंतर घरी आलो, 4-5 जणांनी नेलं ना, पंप बंद केला आणि ठाकूर साहेबाला फोन लावला का बा असं असं झालं.
यापूर्वी देखील यापूर्वी देखील बिबट्या दिसलेला आहे ना तिथं?
काय हा, 2-3 वेळेस दिसला सर.
अच्छा.